रायगड जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्याचा निर्धार, आमदार महेंद्र दळवींचा तुळा सोहळ्यात संकल्प. जनतेसाठी काम करणारे आमदार महेंद्र शेठ मंत्री होतीलच, राजा केणींचा विश्वास. हेमनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात आमदार महेंद्र दळवी यांचा भव्य तुळा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन शिवनेरी नवरात्र उत्सव मंडळ हेमनगर, नवीन वाघवीरा आणि तळेश्वरवाडी यांनी केले होते. शेकडो नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्यात परिसरात जल्लोषाचे वातावरण होते. दुसऱ्यांदा सलग आमदार म्हणून निवडून आल्यानंतर महेंद्र दळवी यांनी आपल्या भाषणात स्पष्टपणे सांगितले की, रायगड जिल्हा परिषदेवर भगवा झेंडा फडकवण्याचे अपुरे राहिलेले स्वप्न पूर्ण करणार आहे. राजकारणात मी उलटफेर चालणारा माणूस आहे. सर्वांना अंगावर घेऊन राजाला विजय करण्याची ताकद माझ्यात आहे, असा निर्धार त्यांनी याप्रसंगी व्यक्त केला. आयुष्याचा प्रत्येक श्वास जनतेच्या सेवेसाठी वाहण्याची शपथ घेत त्यांनी मंत्री होण्याचा आत्मविश्वासही व्यक्त केला. रसिकाताईंचे वचन व्यर्थ जाणार नाही. पक्षाची खरी ताकद म्हणजे महिला, युवा आणि युवतींची फौज आहे. युती झाली किंवा नाही, फरक पडणार नाही, कारण आम्ही स्वतःची ताकद उभी केली आहे, अशा शब्दांत त्यांनी आपले राजकीय भांडवल अधोरेखित केले.
आयुष्यभर न विसरणारे आम्ही दोघे उभे आहोत. आणि म्हणून दुसऱ्यांदा आमदार झाल्यावरती मी ठरवलं की शेवटच्या श्वासापर्यंत जनसेवा करणं, जनतेची सेवा करणं हेच माझं कायमचं व्रत राहील. आणि म्हणून जेवढा वेळ मला मिळेल किंवा माझ्या पत्नीला मिळेल तो आम्ही लोकांसाठी नक्की वापरतो. आता काय अपेक्षित निश्चित नाही, तुम्ही इच्छा व्यक्त केली, निश्चित मंत्री होणार. देवीचरणी मी नक्की सांगतो की रसिकाताई राजांनी बोललेलं वाक्य कधी फुकट जाणार नाही. मी नक्की मंत्री होणार आणि आपल्या सेवेत निश्चित होणार, कारण आशीर्वाद जनतेने दिला आहे आणि कामा स्वरूपात जेवढं करताय तेवढं प्रेम तुम्हाला मी दिलेलं आहे. आणि म्हणून आज पक्ष संघटन सगळ्यात मोठं पक्ष संघटन आपल्याकडे आलं आहे. आज कार्यकर्त्यांची फळी संच अतिशय सुंदर आहे. महिला संघटन असेल, युवा असेल, युवती असेल किंवा माझ्या राजाच्या नेतृत्वाखाली असा संघटन, हे सगळ्यात ताकदवर संघटन आहे. त्यामुळे कोणीही उमेदवाराला घाबरण्याचं कारण नाही आहे. समोर कोण आहे आम्हाला काही चिंता करायची गरज नाही आहे. युती झाली न झाली आम्हाला काय फरक पडणार नाही आहे. ही ताकद आम्ही निर्माण केली आहे. कारण आता मी जे चेहरे वाचले, खरं म्हणजे अगदी पेझारीपासून ते इथवरच्या प्रवासामध्ये ते चेहरे बोलके होते. आणि मी नेहमीच सांगतो की मला चेहऱ्याचा अभ्यास 100% आहे. आणि राजकारणामध्ये मी उलटफेर गणित लावणार आहे, त्यामुळे चिंता करायची गरज नाही आहे. सगळ्यांना अंगावर घेऊन राजाला विजय करण्याची ताकद माझ्यामध्ये निश्चित आहे. ते तुम्हाला दिसेल.
शिवसेना महेंद्र शेठ आगे बढ़ो.
जे स्वप्न जे.
या सोहळ्याला प्रमुख पाहुण्या म्हणून शिवसेना नेत्या मानसी दळवी उपस्थित होत्या. त्यांच्यासोबत कामगार नेते दीपक रानवडे, उपजिल्हा प्रमुख शैलेश पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख संजीवनी नाईक, मुरुड तालुका प्रमुख निलेश घाटवल, महिला तालुका प्रमुख भाग्यता पाटील, युवासेना अलिबाग तालुका प्रमुख संदेश थळे, उत्तम पाटील आदी मान्यवर व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाईकेणी यांनी आपल्या भाषणात सांगितले की, महेंद्र शेठ मंत्री होतील ही माझी देवीचरणी प्रार्थना आहे. जनतेसाठी रात्रंदिवस काम करणारा आमदार महाराष्ट्रात असेल तर तो महेंद्र शेठच आहे. कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघात कार्यकर्त्यांनी प्रामाणिक कष्ट करून विक्रमी लीड दिली. आगामी ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांतही कार्यकर्त्यांची फौज सज्ज आहे. जसा प्रयत्न महेंद्र शेठ आमदार करण्यासाठी झाला, तसाच प्रयत्न मानसीताईंना जिल्हा परिषद अध्यक्ष करण्यासाठी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ह्या 29च्या अगोदरच महेंद्र शेठ मंत्री होतील असं मी देवीचरणी प्रार्थना करतो. कारण महेंद्र शेठ यांनी जे जनतेचा जो वसा घेतलेला आहे, काम करण्याचा वसा घेतलेला आहे आणि ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करणारा आमदार फक्त महेंद्र शेठच आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ रात्री सकाळी जे जनतेचे गाऱ्हाणे ऐकायला बसतात ते रात्री 12-1 या पद्धतीने आम्ही ज्या वेळेला जातो त्यावेळेला बघतो आणि कधी तिथून बाहेर पडतो. कारण जो लवाजमा म्हणजे तालुक्याचाच नाही तर मतदारसंघाचाच नाही तर पूर्ण जिल्ह्याचा जनता ही महेंद्र शेठच्या दरबारीमध्ये आलेली असतो. शेठ, मी सांगू इच्छितो की तुमची जी आताची निवडणूक झाली त्या निवडणुकीत या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी सर्व या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेने रक्ताचं पाणी केलं प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये. मग तो आमचा शैलेश असेल किंवा इतर सर्वच कार्यकर्ते असतील, सर्वांनीच एक ठासून सांगितलं होतं की या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जसा लोकसभेला लीड दिला त्याच्या डबल या मतदारसंघातून महेंद्र शेठ यांना लीड दिलेला आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघावरच नाही तर पूर्ण खारेपाटामध्ये शिवसेनेची ताकद अखंडपणे राहील आणि येणाऱ्या निवडणुका असतील मग त्या जिल्हा परिषद असू द्या किंवा पंचायत समिती असू द्या किंवा ग्रामपंचायत असू द्या, शेठ तुमचा आदेश आणि कार्यकर्त्यांची फौज कामाला लागेल आणि शिवसेनेचा झेंडा मानसीताईंना अध्यक्ष करण्यासाठी जो विधानसभेमध्ये तुम्हाला आमदार करण्यासाठी प्रयत्न केलाय तसंच मानसीताईंना अध्यक्ष करण्यासाठी सर्वच कार्यकर्ते प्रयत्न करतील. आज छोट्या खाणी.